नमस्कार, मी शामराव मोकाशी. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा चालकांनी, रिक्षा मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. आता तुमची रिक्षा खाली 600 रुपयातच पासिंग होते, दुसरा कुठलाही खर्च नाही. आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं ऑनलाईन करायची आहे, अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि त्या दिवशी ट्रॅकला जायचं, RTOचा जिथं ट्रॅक तुमचा असेल त्या ठिकाणी जायचं आणि कुणाला आता 10 पैसे देण्याची गरज काही नाही. आणि तुम्हाला रिक्षा पासिंगला जातेवेळी फिटनेस नूतनीकरण करतेवेळी मीटर पासिंग करावं लागतं. तर आपापलं मीटर पासिंग करण्यासाठी मीटरवाल्याकडं मीटर बसवून घ्या, खोलून टेस्ट घ्या, आणखीन त्याच्याकडून पावती घ्या आणि मग मीटर पासिंगची टेस्ट झाल्यानंतरच रिक्षा टॅक्सीचं पासिंग होतं. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. काही अफवा उठवतात आणि मग ते RTOवाल्यांना तेवढंच पाहिजे, अफवा काहीतरी उलट्या सुलट्या उठवून दिशाभूल होते. हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. आता काय गुरु बिरू काही कुणाचं ऐकायचं नाही, RTOवाल्यांसुद्धा ऐकायचं नाही. फक्त 600 रुपयेत पासिंग होतं आणि 600 रुपये जी फी आहे ती तुम्ही ऑनलाईननं भरायची आहे. अपॉइंटमेंट लेटर, आपली गाडी व्यवस्थित बनवायची आहे, म्हणजे तिचे hand brake light, brake light, साईडचे मिरर, आरसे, म्हणजे सर्व ही व्यवस्थित तुमची गाडी बनवायची. आणि त्याला काय QR कोडवाले रिप्लेस टेप नाही, तुम्ही कुठंही ते 20-30 रुपयाला बाहेर कुठंही तुम्ही बाजारातली लावू शकता रिप्लेस टेप, QR कोडवाली नाही, त्याच्यामुळे ट्रॅकवर काही लावायची गरज नाही. हे सर्व अपॉइंटमेंट घेतल्यानंतरचं अपॉइंटमेंट लेटर असतं, पासिंगच्या फीची एक पावती आणि आपल्या सर्व वाहनाचे सर्व पेपर हे अपडेट घ्यायचे. म्हणजे तुमचं टॅक्स, इन्शुरन्स, परमिट, फिटनेस, जी काय बाकीची सगळी का पेपर आहेत ते अपडेट पाहिजेत आणि ते पेपर घेऊन ट्रॅकला पासिंगसाठी जायचं. आता पासिंगसाठी गेल्यानंतर तो अधिकारी 225 मीटर लांबीच्या ट्रॅकवरती तुमच्या गाडीची टेस्ट घेतो. म्हणजे तुमचं स्टेअरिंगचं कामसुद्धा व्यवस्थित पाहिजे. समजा आपली गाडी चांगल्या स्थितीत हवी आहे आणि पेपर सगळे अपडेट हवे आहेत, मग मीटरची टेस्ट तुम्हाला ही घ्यावीच लागते. मीटर जर तुमचं टेस्ट नसेल तर अधिकारी गाडी पास करू शकत नाही. आणि जर अशी जबरदस्तीनं एखाद्यानं केली झोल करून, तर ते ज्या दिवशी ते निदर्शनास येईल त्या दिवशी RTOवाल्याची नोकरी जाणार. हा कायदा आहे. वाटेल ते काही बोलतात हे गुरु लोक, वाटेल ते सांगतात फसवाफसवी पैसे काढण्यासाठी. 600 रुपयाच्या पुढे 10 पैसे कोणाला द्यायचे नाहीत. आणि मग तुमची गाडी पासिंगला गेला की जो अधिकारी गाडी पास करतो त्याची नेम प्लेट असते. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा, जरूर ठेवा रिक्षा चालकांनी लक्षात. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. एवढी लुटालूट होत असते तुमची, एका शब्दानं सुद्धा बोलत नाही. आणि खाली गुरु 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 गुरु, काय गुरु गुरु गुरु, त्याच्यात काय गुरुचं आहे तेव्हा.
मग तिथं नेमप्लेट बघायची, त्याचं नाव वाचून लक्षात ठेवायचं. आणि तुमची गाडी पासिंग झाली की तर तुम्ही छायांकित प्रती ज्या घेतलेल्या असतात पेपरच्या ते ते घेतात ते, मग त्यांच्याकडे द्यायचा आणि मग तुम्ही तिथून निघायचं. कॅमेऱ्यात गाडी कैद केली जाते, त्याचं शूटिंग होतं. आणि मग तुमची गाडी पास झाल्यानंतर 48 तासात हे तुमच्या रिक्षाचं, टॅक्सीचं, इतर वाहनांचं हे फिटनेस ऑनलाईनला जोडणं हे त्या अधिकाऱ्याला बंधनकारक आहे. आणि जो अधिकारी कामात चालढकल करेल त्याची नोकरी जाणार. आणि तुम्ही मग ते फिटनेस ऑनलाईनला तुम्ही पाहायचं, एम परिवहन ॲपवरती जुडलं असेल 48 तासात, 48 तासाच्या पुढं जर गेलं तर तुम्ही तुमच्याकडे प्रत्येकाकडं मोबाईल आहेत, काही कुणाला गुरु बिरू माझा फिटनेस बिटनेस काही म्हणायचं नाही. डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालयाला, मुख्य सचिवांना, परिवहन सचिवांना, उपमुख्यमंत्र्यांना, परिवहन आयुक्तांना एक मेल करायची साधी मोबाईलवरनं. मेल हीच तुमचं जीवन बदलणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा रिक्षा चालकांनो. मेल करायची, ह्या ह्या अधिकाऱ्यानं ह्या ह्या RTOमध्ये माझी गाडी पास केली, 50 तास झाले, 60 तास झाले, त्या अधिकाऱ्यानं माझं फिटनेस जोडलेलं नाही, याच्यावर निलंबनाची कारवाई करा. तुमचं ऑनलाईनला फिटनेस दिसलं की तुम्ही RTOला फिटनेस मागायचं नाही. तुम्हाला ऑनलाईननं ते कुठूनही फिटनेस काढून घ्या, तुम्ही सायबर कॅफेतून सुद्धा काढून घेऊ शकता. 10 रुपये घेतात ते, त्याच्यासाठी कुणाला मस्का मारायचा नाही, त्याच्यावर कुठली सही येत नाही, काहीसुद्धा नाही. QR कोडवालं फिटनेस आहे, गुरु वाटाल ते सांगून द्या. 600 रुपयातच तुमची तुम्ही रिक्षा पासिंग करायची आहे आणि आपलं दुर्दैव संपवायचं आहे. प्रत्येकानं मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करत राहा आणि प्रॅक्टिकली काम करा. तो गुरु सांगतोय, RTOवाला सांगतो, काय RTOवाल्यांसुद्धा ऐकायचे नाही, तो कायदाच आहे. त्यांना काय आहे, पैसे खाण्यासाठी सांगतात गुरु लोक, त्यांच्या दोस्ती असतात. नाही मला करायचे, कुठूनही तुम्ही ऑनलाईन करा, तुमच्या मोबाईलवरनं सुद्धा करू शकता. पण मीटर पासिंग हे करावं लागतं. मीटर बनवून हे तुम्हाला जावं लागणार आहे. प्रथम तो अधिकारी मीटरची टेस्ट घेईल आणि मगच तुमची गाडी पासिंग केली जाईल. हे महाराष्ट्राचा कायदा आहे, देशातला कायदा आहे, ते काय आजपासूनच ऐकायचं. झोलर लोक काय बी सांगतात, तकलीफ होते रिक्षावाल्याला, कशाच तकलीफ होते? हा जो कायदा आहे, मीटर चालू लागतं आणि मीटरची टेस्ट अधिकाऱ्यांना घ्यायची असते. ज्या वेळेला फिटनेस नूतनीकरण करतात त्यावेळेला ही जबाबदारी असते. आणि त्या अधिकाऱ्यांनी बी आता बंद केलं पाहिजे धंदा त्यांचा, त्यांनी मीटर पासिंग करायचं आहे. कुणाच दबावला बळी पडून काम करते, झोल करतात अधिकारी हे 200-400 रुपये खाऊन मीटर पासिंग नाही, कायदा नाही, हे नाही, वाटल ते बोलतात. तर प्रत्येक रिक्षा चालकानं मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, व्हिडिओ शेअर करा आणि 600 रुपयातच आपापल्या रिक्षा पासिंग करून घ्या. कुणाला भाव देऊ नका, RTOवाल्याला द्यायचं नाही, गुरुला बी द्यायचं नाही आणि स्वतःची कामं स्वतः करायची. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.